हा बाई इकडं आलेली आहे मी. तर शेती आहे, म पहिल्यांदा बसली तिकडं तिकडं तिथं चहा पिला, तिथून मग त्या आईच्या घरी गेली, तिथं चहा पिला म्या आणि मग तिथून येऊन राहिली. पा इकडं एक आणि पा इथं का नाही मंदिर आहे. हा बाई इथे मंदिर. हा बाई इकडं का नाही, हा बाई इकडं आहे. पा इकडं पण ना बाई हे इथं न्यारळ न्यारळ येतं आणि म्हणजे इकडं खुरमाचे इथं झाडं आणि इथं सोयाबीन आहे. वा आहे का. आणि इकडं हे बा एक आहे तर बा इकडं तिकडं का नाही कशाचा हे पा इकडं काय आहे ते गवत हे खायचं आहे का ढोराला खायचं आहे का काय आहे ते नाही माहीत, पण पा इकडं घर आहे इथं इकडं हे. तर पा इकडं ते याचा इथं का नाही मळा आहे, द्राक्षाचा मळा आहे पा हे का. इकडं आलेली आहे मी द्राक्षाचा मळा इथं. तरी कोणी झाडी आहे सांबा द्राक्षाचा मळा नेटून. हे बाई हे नाही द्राक्षाचा मळा आहे, त्याच्यावर हे पडलेली म्हणजे पानं खराब झालेली आहेत, पानं खराब झालेली आहेत पा हे का. हे पा नारळाचे झाड आहेत, नारळ आलेले आहेत. हे बाई नारळ आले हे का, नारळ आले. चालले आता मी घराकडे. पा इकडं लांब आहे, इकडं गिरणारे रोड जाते, गिरणारे इकडे गिरणारा नाही का, गिरणारा रोड आहे. कसं वाटलं इकडे हेडी पा इकडं हे पूर्ण पूर्ण नारळाचे झाड आहेत. कसा वाटला इकडं हेडिओ मग सांगा नक्की कमेंट करून. लई दिवसची आली ना इकडं मी, चला म्हणलं बाबा इकडे येऊ जाऊ द्या म्हणलं, म्हणून मी आले इकडं. लई दिवसची आली नाही तर मग त्या आईच्या घरी गेली तिथं चहा पिला, त्या बाईच्या तिकडे त्या बाईच्या घरी गेली तिथं चहा पिला, मग चालले आता घराकडं. इथं पा आंब्याचं झाड आहे, इथं रो हाऊस येते इकून.
पण जर नीट विचार केला ना तर मशीन घेतली तर किती मस्त.
चला मग आता चालले घरी. नक्की कमेंट करा. बाई इकडं
गाडी बोट नाही घेतला बावडे.
हे इकडे गेलती मी, का इकडे काढलं नाही. ह्या बाई इकडे गेली होती मी. हा बाई इकडं इकडे गे या रस्त्याने गेली होती. ही इकडं रस्ता होता. हे इकडं इकडं सोयाबीन बी आहे बाई. तर चालली मी घरी. कसं वाटलं इकडं वातावरण नक्की कमेंट करा, लाईक करा माझ्या बहीण भावांनो. मस्त वाटलं का बाई इकडं? हिरो असं येतं पण हिकानी जागा रिकामी आहे, हिकानी बांधून काढतील. का बाई इकडे बी रो हाऊस केले, काही बिल्डिंगी बांधणं चालू आहे आता. बाई इथं बांधणं चालू आहे. हे पहा रिक्षा आला इकून. कसा वाटला हेळीव सांगा, नक्की कमेंट करून सांगा माझ्या बहीण भावांनो. स्वागत आहे माझ्या बहीण भावाचं. आहे का? हे बाई इथं आलं मंदिर, हे मंदिर आहे. हे इकून आली पाहिजे बी. इथं म्हणजे मंदिराचे इथं काय काम करतात काय सांगा का, इथं घर बांधतात असं वाटते, बांधतायत म्हणून असं वाटते. तर आभाळ नाही आज, आज आभाळ नाही, त्याच्यामुळं मी आले ना तर घराच्या बाहेर बी निघत नाही मी, घराच्या बाहेर नाही निघत मी. पण चला म्हणलं आता आज पाणी उघडा ना, त्याच्यामुळं त्याच्यामुळं म्हणलं चला म्हणलं हिंडण्यासाठी. तर मग आली, तर बसतच आली, बसली दोन चार जाग्यावर.
सत्तावीसला लांब आहे. तू सव्वीसला जास्तीत जास्त रात्री घरी किंवा पंचवीसला रात्री घरी. सत्तावीसला मला ड्युटी.
आता आली इकडं, लय लांबून आली मी, पण कसं ते काढा ध्यानच नाही. मग नंतर म्हणलं नाही गाड्या छोटा तरी काढून नेवावं. कसं वाटतं इकडं वातावरण पहा, हे का. हम्म आता मी हवा इकून येऊन राहिले, हे पहा.
तर आमच्या इथं बाया किती आहेत आगच. एकूण गार्डन आहे हे का. चालली मी आता घरी. इथं पहा गाडा आहे. आली मग. <laughs> कसा वाटला हेडी? कसा शेतीतल्या शेतीतला आणला काही काढून? पाय कुणा गार्डन आहे. पा झाडं किती येते इथं आणि पाय गार्डन आहे. है का ते गार्डनातले लेकरं पा. गार्डन आहे इथं. कसं वाटलं मग गार्डन? नाही दिसत तुम्हाला तिकडं? म्हणजे लेकरं लय तिथं, म्हणजे तार आहे मधातून, जाळी आहे जाळी.